पाझर तलावासाठी संपादित जमिनीचा सातबारा सिंचन विभागाच्या नावे करा, पोहरीच्या शेतकऱ्यांचे उपोषण. सोयगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. सोयगाव तालुक्यातील पोहरी येथील पाझर तलावासाठी सर्वे नंबर 7 व गट नंबर 11 मधील 75 आर जमीन संपादित करण्यात आली आहे. दरम्यान संपादित झालेल्या जमिनी अद्याप शासनाच्या नावे झाले नाही. या जमिनीचा सातबारा शेतकऱ्यांच्याच नावे आहे. याचा फायदा घेऊन काही शेतकऱ्यांनी जमिनीची खरेदी विक्रीचे व्यवहार सुरू केले आहे. पाझर तलावासाठी संपादित जमिनीचा सातबारा कार्यकारी अभियंता, सिंचन विभाग, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या नावे करण्याच्या मागणीसाठी पोहरी येथील शेतकरी उत्तम रंगनाथ जंजाळ व राजाराम रंगनाथ जंजाळ हे सोयगाव तहसील कार्यालयासमोर सोमवारपासून आमरण उपोषणास बसले आहे. एकूण 75 आर जमिनीचा सातबारा सिंचन जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या नावे करण्यात यावा या मागणीसाठी पोहरी येथील शेतकरी उत्तम रंगनाथ जंजाळ व राजाराम जंजाळ यांनी प्रशासनाकडे वारंवार विनंती अर्जद्वारे केलेली आहे. मात्र प्रशासनातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे टाळाटाळ करण्यात येत आहे. संपादित जमिनीचा सातबारा सिंचन विभागाच्या नावे करण्यात यावा या मागणीसाठी पोहरी येथील शेतकरी हे सोयगाव तहसील कार्यालयासमोर सोमवारपासून उपोषणास बसलेले आहे.
मी उत्तम रंगनाथ जंजाळ, वनगाव येथील रहिवासी असून माझी जमीन पोहरी खुर्द शिवारामध्ये गट नंबर 8मध्ये फक्त 25 आर जमीन आहे. त्या जमिनीमधून तहसीलदार साहेबांनी गट नंबर 11, सर्वे नंबर 7 यासाठी रस्ता दिलेला आहे. गट नंबर 11 हा शासनाच्या आवारानुसार सर्व संपादित आहे. याची आवाडामध्ये स्पष्ट नोंद आहे. सात आमचं म्हणणं एवढंच आहे, गट नंबर 11 हा 11च्या 11वर याची संपादितची नोंद घेऊन तो उतारा ऑनलाईन करण्यात यावा असं आमचं एवढं म्हणणं आहे. आणि तो रस्त्याचा दिलेला निर्णय हा रद्द करण्यात यावा. तो चुकीचा आहे. त्याच्यात मोजणीचा अर्ज मोजणी अर्जदाराने मोजणी करून घ्यावी असे सांगितले आहे, तरी अर्जदाराने मोजणी केलेली नाही.